नमस्कार, मी डॉ. विशाल कोरडे, संस्थापक अध्यक्ष, Divyang Social Foundation Akola, brand ambassador, मतदार साक्षरता अभियान 2024, जिल्हा अकोला. मित्रांनो, आज आपल्याशी संवाद साधण्याचं कारण म्हणजे एप्रिल महिन्यात अकोल्यात इलेक्शन होत आहे आणि या निवडणुकींना आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे. विशेषतः दिव्यांग मतदार असतील, नवमतदार असतील, महिला मतदार असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील, जे वयोवृद्ध आहेत पण त्यांना मतदान करायचं आहे, या सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. भारताच्या समृद्ध भविष्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे आणि हे मतदान सुलभ व्हावं याच्यासाठी जिल्हा प्रशासन अकोला आपल्या सोबत आहे. आपल्या सर्वांना मतदान करताना काही अडचणी येत असतील, काही प्रश्न असतील, काही दिव्यांग बांधव असतील की ज्यांना मतदान केंद्रापर्यंत जायचं आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मतदान केंद्रापर्यंत जायचं आहे, त्यांच्यासाठी Divyang Social Foundation Akola जी एक सामाजिक संस्था आहे ही आपल्या सोबत आहे. अधिक माहिती करता आपण 09423650090 वर कॉल करू शकता आणि मदत मिळवू शकता. तर आपल्या सर्वांना पुन्हा मी एकदा आवाहन करतो की आपल्या सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीला मतदान करायचं आहे. भारताची समृद्ध लोकशाही टिकवण्यासाठी हे फार आवश्यक आहे. तर चला जागृत होऊन मतदान करूया. धन्यवाद.